चार जागेजवळ जाता कामा नाही. कलियुगाने विचार केला, या चारही जागेपासून राजा दूर आहे, चारही स्थानापासून त्या ठिकाणी राजा अतिशय दूर आहे, तर आपल्याला काहीतरी त्या ठिकाणी अजून एखादी चांगली जागा मागून घ्यावी लागेल. आणि राजाला त्या ठिकाणी विनंती केली आणि कलियुगाचा एक चांगला गुण ऐकला. राजाने त्या ठिकाणी सोन्यामध्ये राहण्याकरता जागा कलियुगाला दिली. राजा परीक्षित त्या ठिकाणी आपल्या राज्यामध्ये आला. पुन्हा एक दिवस, कारण इमानदारीच्या सोन्यामध्ये भगवंत राहतात, देव राहतात, आणि अधर्माने कमावलेल्या सोन्यामध्ये त्या ठिकाणी मूर्तिमंत कलियुग राहतो. जेव्हा राजा परीक्षित जंगलाच्या दिशेने निघाले नाही, आपल्या सोबत काही सेवक होते, सेवक रस्ता चुकले, रथ सुद्धा सोबत राहिला नाही, धनुष्य बाण सुद्धा राजाच्या सोबत राहिले नाही. राजा परीक्षित जंगलामध्ये त्या ठिकाणी गेलेला आहे आणि राजा परीक्षिताची बुद्धी भ्रमित केलेली आहे. राजाला एवढी तहान लागली, एवढी भूक लागली, रस्ता चुकलेला आहे, दिशा भ्रम झालेला आहे. आणि राजा परीक्षित जंगलामध्ये इकडे तिकडे फिरत असताना भयंकर तहान लागली आणि राजाने पाहिलं कुठे पाणी प्यायला मिळेल, कुठं पाणी प्यायला मिळेल. फिरता फिरता एक आश्रम दिसला आणि त्या आश्रमाच्या जवळ आश्रमाच्या मध्ये गेला. शमीक मुनी त्या ठिकाणी पद्मासन लावून बसलेले होते. राजा जवळ गेला आणि राजा जवळ जाऊन त्या ठिकाणी बाबांना विनंती केली, बाबा, आवाज दिला बाबाला, बाबा मी राजा परीक्षित तुमच्या आश्रमामध्ये आलेले, मला तहान लागलेली, मला भूक लागलेली, भुकेने व्याकुळ झालेले, मला काही खाण्याकरता द्या, काही थोडं पाणी पिण्याकरता द्या. राजाने आवाज दिला, पण डोळे बंद करून बसलेले शमीक मुनी, वृत्ती अंतर्वृत्ती झालेली आहे. कोण बाहेर आलेला आहे कोण नाही त्यांना काहीही माहिती नाही. भगवंताच्या भजनामध्ये तल्लीन झालेले, विदेह अवस्था त्यांची या ठिकाणी झालेली आहे. राजाने पुन्हा आवाज दिला, बाबा मी राजा परीक्षित, मला भूक लागलेली, मला तहान लागलेली, काही खाण्याकरता द्या, पाणी पिण्याकरता द्या, भूक लागलेली बाबा. पुन्हा त्या ठिकाणी बाबांना आवाज दिला, पण बाबाची काही समाधी भंग झाली नाही. राजाने विचार केला, हा ढोंग करत बसलेला आहे, नाटकी साधू आहे, मला पाहिलं असेल, राजा आलेला आहे, आदरातिथ्य करावा लागेल, खाण्यापिण्याकरता काही द्यावं लागेल, त्यापेक्षा डोळे बंद करून बसावं, हा नाटकी आहे असा विचार त्या ठिकाणी राजाने केला. आणि आसपास पाहिलं, या साधूचा अपमान तिथं पाहिलं एक मेलेला सर्प त्या ठिकाणी दिसला. मेलेला सर्प राजाने उचलला आणि त्या शमिक मुनींच्या गळ्यामध्ये घालून दिला. शमिक मुनींच्या गळ्यामध्ये जेव्हा मेलेला सर्प त्या ठिकाणी टाकून दिला, राजा निघून गेला. कमंडलू घेतलेले, कौशिक नदीचं पाणी कमंडलूमध्ये घेतलेले आणि राजा राजाना शमिक मुनींचा मुलगा श्रृंगी ऋषी आला. श्रृंगीने पाहिलं आपल्या वडिलांच्या गळ्यामध्ये मेलेला सर्प एका राजाने टाकलेला आहे. या श्रृंगीला असा राग आला त्या राजाचा, आणि या राग आल्यामुळे या शृंगी ऋषीने आपल्या हातामध्ये कमंडलूतलं पाणी घेतलेलं आहे आणि राजाला शाप देऊ लागला श्रृंगी, ज्या राजाने माझ्या वडिलांच्या गळ्यामध्ये मेलेला सर्प टाकलेला आहे, या सर्पाचा पूर्वज तक्षक सर्प आजपासून सातव्या दिवशी या राजाला दंश करेल आणि त्या राजाचा मृत्यू होईल. महाभयंकर शाप दिला राजा परीक्षिताला शृंगी ऋषीने. शमिक मुनींना जेव्हा कळालं, इको कमी करा. शमिक मुनींना त्या ठिकाणी कळालं. शमिक मुनींची जेव्हा समाधी मोडली आणि शमिक मुनींना कळालं, वाईट वाटलं, आपल्या मुलाने शाप दिलेला आहे. डोळे बंद करून पाहिलं, त्रिकालदर्शी महात्मा असणार आहे. त्यांना ताबडतोब कळालं की राजा परीक्षित आलेले होते. एवढं वाईट वाटलं, आपल्या मुलाने शाप दिलेला आहे. पण आता म्हणतात धनुष्याचा सुटलेला बाण आणि मुखातून निघालेले शब्द पुन्हा परत घेता येत नाही. दोर्मुख नावाचा शिष्य बोलावला. राजा परीक्षिताला सूचना देण्यात आली. राजा परीक्षिताला जेव्हा कळालं आपल्याला त्या ठिकाणी शाप मिळालेला आहे शृंगी ऋषीचा, ताबडतोब राजाने त्या ठिकाणी आपला मुकुट काढून ठेवला, राजवस्त्र काढून ठेवले. मुलाला सांगितलं, तू आता राज्य कारभार पाहून घे, मी निघालो. आणि राजा परीक्षिताने घरादाराचा राज्याचा त्याग केला आणि राजा परीक्षित त्या ठिकाणी जाऊन कौतरणात आणि गंगा मैयाच्या तटावर त्या ठिकाणी बसलेले आहे. आणि तटावर जाऊन बसल्याबरोबर हजारो साधू संत जवळ आलेले, समोर आलेले. सगळ्या साधू संतांना राजाने हात जोडून विनंती केली, मला सात दिवसामध्ये मरण्याचा शाप मिळालेला आहे, उद्धाराचं साधन सांगा. कोणीच साधू संत उपाय सांगू शकले नाही. तेव्हा राजा परीक्षित खाली बसले आणि राजा परीक्षिताने खाली बसून डोळ्या डोळे बंद केले आणि त्या भगवंताला हाक मारायला सुरुवात केली. त्या देवाला हाक मारायला सुरुवात केली. हे देवा, जेव्हा आईच्या गर्भामध्ये होतो तेव्हा एका ब्राह्मणाचं शस्त्र पाठीमागे लागलं होतं, आजही माझ्या पाठीमागे वाणीरूपी शस्त्र लागलेले, देवा या माझी रक्षा करा. भगवंताला विनंती केली, भगवंताला प्रार्थना केली आणि भगवान परमात्म्यांनी परमहंस श्री शुकदेवजी महाराजांना त्या ठिकाणी पाठवून दिलं. अतिशय छोट्या रूपात. तत्र भवद भगवान व्यास पुत्र यदृच्छया वटमानोऽपेक्षः अलक्ष्यलिंगो निजलाभतुष्टो मृतैश्वालैरवधूतवेशः. क्या बात है. परमहंस श्री शुकदेवजी महाराज छोटस रूप, दिगंबर अवस्था, हातामध्ये कमंडलू, गळ्यामध्ये पुष्पांच्या माळा, अतिशय सुंदर रूप, भगवंताचं दुसरं रूप, भगवंताचाच अंश आणि परमहंस शुकदेवजी महाराजांचं आगमन झालेले. बोलिये शुकदेवजी महाराज की जय. शुकदेवजी महाराजांचं आगमन झालं. राजा परीक्षिताने साधू संतांनी स्वागत केलं, आसनावर बसवलं, चरण प्रक्षालन, गळ्यामध्ये फुलांची माळा त्या ठिकाणी घातली, हात जोडून राजा त्या ठिकाणी शुकदेवजी महाराजांच्या समोर त्या ठिकाणी विराजमान झालेले. आता राजा परीक्षित प्रश्न करणारे आणि शुकदेवजी महाराज त्या ठिकाणी उत्तर देणार आहे, पण ते आजच्या कथेमध्ये उत्तर देणार नाही. मग उद्याच्या कथेमध्ये त्या ठिकाणी शुकदेवजी महाराज बोलणार आहे, पण शुकदेवजी महाराजांचं आपल्याला पूजन करायचंय, हात जोडून वंदन करायचंय, शुकदेवजी महाराजांची आरतीही करायची आहे.
थोडी जवळून घ्या, अजून जवळून घ्या दर्शन.
आज कथेचा द्वितीय दिवस या ठिकाणी कथेचं संपूर्ण होत आहे.
वर
चला सगळे उठून उभे राहा आणि शुकदेवजी महाराजांचं दोन मिनिटांमध्ये आपण स्मरण करू आणि लगेच आरतीलाही या ठिकाणी प्रारंभ होईल.
थोडं बिंदास दर्शन नॉर्मल. झूम कमी करा, झूम कमी करून टाका थोडं, हलवू नका जास्त.
बोलिये शुकदेवजी महाराज की.
हा.
आरतीसाठी जोडपे जोडपे समोर पुढे या. सुखदेवजी महाराजांचं दोन मिनिटं भजनही होईल आणि त्याच्यात आरती सुद्धा होईल. या सुखदेवजी महाराजांकरता, राजा परीक्षिताकरता, सुखदेवजी शमीक मुनी आणि शृंगी ऋषी यांच्याकरता जोरदार टाळ्या वाजवा. सुंदर पात्र त्यांनी बनवलेले आहे. आमचे विनायक भाऊ जाधव त्यांना या ठिकाणी खूप खूप धन्यवाद. हरि की कथा सुनाने वाले, सुख वेद सुनाने वाले, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम.
हरि की कथा सुनाने वाले प्रभु लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम.
हरि की कथा अमृत पिलाने वाले, प्रभु की कथा सुनाने वाले, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम.
हरि की कथा सुनाने वाले, गोविंद कथा सुनाने वाले, सुख वेद सुनाने वाले, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम.
जय हो. जय हो. श्री राधे. सुखदेव जी महाराज की जय हो. हम भूल रहे थे वन में, बस खो बैठे थे तन में. हम
भूल बैठे वन में, तुम खो बैठे थे तन में.
हम भूल रहे थे वन में, बस खो बैठे थे तन में. प्रभु की राह बताने वाले, अमृत कथा पिलाने वाले, सुधा पिलाने वाले, प्रभु का दर्शन कराने वाले, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम,
कथा सुनाने वाले, सुखदेव सुनाने वाले, गोविंद कथा सुनाने वाले, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम. जय हो जय श्री भागवता, आरती करो तुझ भगवंता.
जय हो जय श्री भागवता, आरती करो तुझ भगवंता.
श्री सुख मुनिने परम भक्तीने नाना परीने
हरि चरिता आरती करो तुझ भगवंता. जय हो जय श्री भागवता, आरती करो तुझ भगवंता.
मधुर फळ स्वादरसेचे सोज्वळ, आत्मा राम मुनी सकळ सेवुनी झाले जन सुफळ. कर्मणी आली अवनी हरणी भवजल तरणी
आरती करो तुझ भगवंता. जय हो जय श्री भागवता, आरती करो तुझ भगवंता.
येथे व्यासाची वाणी, सार्थक हरी गुण गावोनी, शास्त्र पुराणे मूलमणी, परम प्रेमामृत सदनी. सहज सेविता नाविकवंता, उदार दाता
आरती करो तुझ भगवंता. जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता.
गमते जनु मानस तीर्थ द्वादश सोपाने निर्मल भक्ती जले भरिता इवरे हरिहर सचित लोक सुकुमळे संतती चुकुळे सेवुनी रमले
हो. मान हरपले रसपेता
आरती करू
तुझ भगवंता. जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता.
अपार महिमा ग्रंथाचा वदवे ना कोणासाचा वाणाची कीर्तनकाराचा देवा कविवर संताचा
हो
बोधाचा स्वयंप्रभेचा द्वादश कळीचा
रवी अंतरीचा
कमलता.
जय आरती करू तुझ भगवंता. जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता.
ग्रंथ नव्हे हा श्रीकृष्ण गीते वेदे मन पूर्ण अनन्य होता या शरण खचित टळे जन्म मरण. त्रिताप जाती चिरये शांती तातही वदती कृष्ण पदे
आरती करू तुझ भगवंता. जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता.
हो आरती करू तुझ भगवंता, आरती करू तुझ
हो भगवंता. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. घाले चरणं.